जय श्रीराम मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, शाहरुख भाई यांच्या फार्मवर आलो होतो आणि शाहरुख भाई यांच्या फार्मवरील गायीच्या किमती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पाहता अशा टॉप क्वालिटीच्या गिर गाई यांच्याकडे उपलब्ध असतात. शाहरुख भाई, काय सांगितले या गायचं?
नव्वद हजार रुपये.
फायनल काय होईल?
एक्क्याऐंशी द्यायची आपल्याला फायनल.
दुधाची काय क्षमता आहे गायची?
तेरा ते चौदा लिटर दूध देईन कारोड. चार दात कारोड.
तेरा ते चौदा लिटर फुल गॅरंटी देत आहे.
हो, फुल गॅरंटी.
पहिला रोय ना?
हो, पहिल्यावर बिगर भाला एकदम.
पाहताय मित्रांनो, गायची किंमत सुद्धा त्याच मापात ठेवलेली आहे. शाहरुख भाई, काय होईल हो फायनल?
फायनल एक्क्याऐंशी सोडायची आपल्याला.
एक्क्याऐंशी सोडायची.
हो, कारोडे खाली.
पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटी गाई आहे आणि गायचं वशिंड पाहून घ्या. गायची शरीराचे नफा खूप क्वालिटी.
आणि चार दात कारोड हा.
तुम्हाला गाय खरेदी तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय. गाय चार दाताला आहे ना फक्त?
हो, चार दात आहे, चार.
पाहताय गायची क्वालिटी. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय आणि एक नंबरची गाय आहे मित्रांनो. पाहताय, अशा क्वालिटीत गाय आहे. खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय आणि पूर्णतः दुधाची खात्री आहे. शाहरुख भाई, ही दोन नंबरची गाय आहे.
हा हा त्याची ला सांगायला एक लाख एकवीस हजार आहे.
काय किंमत सांगितली याची? हा, फायनल?
एक अकराला द्यायची आपल्याला.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दुधाची का?
हा.
वीस लिटरची क्षमता राहील याची.
वीस लिटरची क्षमता आहे.
हो.
पाहताय मित्रांनो, खाली काय आहे तिला?
गोर आहे खाली.
मित्रांनो, गोर आहे खाली.
तिसरा दिवस वेली.
आणि तिसरा दिवस. आता सध्या दूध किती निघते?
आत्ता तिला आठ आठ लिटर निघू राहिले.
म्हणजे सोळा लिटर सध्या दूध आहे तिला दोन टायमाचे मिळून.
हो, सोळा लिटर. हा.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेताची आहे म्हणजे?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा वेताची आहे का?
फुल मोठ्या मापाची गाय आहे.
पाहताय मित्रांनो, गायची क्वालिटी क्रॉस मध्ये आहे, पण गायची दुधाची क्षमता खूप जास्त आहे. पाहताय, अशा पद्धतीची गाय आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शाहरुख भाई, हे कोणचे गाय क्रॉस आहे हिला?
हा. गिर क्रॉस आहे, गिर क्रॉस.
गिर क्रॉस आहे ना?
हो.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
बच्चले.
पाहता मित्रांनो, ही दोन नंबरची गाय आहे. हिची दुधाची क्षमता सुद्धा भरपूर आहे.
ज्यांचं पहिल्यावर कोणतं चला.
मित्रांनो, ही तीन नंबरची गाय आहे. आपण रेट जाणून घेऊ आणि दुधाची क्षमता.
बघा.
शाहरुख भाई, ही तीन नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिच्या दुधाच्या क्षमतेचं?
दूध ही बारा लिटर दूध देईल साहेब.
हा, आता किती आहे चालू सध्या?
आत्ता नऊ लिटर चालू येईल.
नऊ लिटर चालू आहे.
हो, आणि एकदम एकदम गरीब.
किम किमतीच कसं होईल?
किमतीचे पासष्ट हजार रुपये सांगायला आहे, साठ हजार रुपये देऊन टाकू आपण.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर साठ हजारात उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दुधाची क्षमता सुद्धा भरपूर आहे गायची. असेच आकार पाहून घ्या, सडाचा अंतर पहा, गायचा चेहरा पहा, क्वालिटी पहा. काय आहे खाली? गोर आहे का कालवण?
गोर आहे, गोर आहे.
गोर आहे का?
हो.
मित्रांनो, पाहत आहे, अशी गायची क्वालिटी आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून ही तीन नंबरची गाय खरेदी करा.
बच्चा लय
फक्त साठ हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे.
जाणते पहिल्या बच्चा.
शाहरुख भाई, चार नंबरची गाय आहे, काय किंमत होईल हिची?
साठ हजार रुपये.
साठ हजार होईल. दुधाची काय क्षमता आहे?
दहा लिटरच्या वर दूध देणे.
दहा लिटरच्या वर दूध देईल.
हो.
मित्रांनो, ही चार नंबरची गाय आहे, दहा लिटरच्या पुढे दूध आहे गायला. गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा.
ए, बच्चा नको.
मित्रांनो, ही पाच नंबरची गाय आहे. शाहरुख भाई, काय किंमत लावली होईची?
आपण एक एक सांगतो हिचे.
हम्म.
सौद्यात बसलेत, मागं पुढे होईल.
मित्रांनो, ही गाय खरेदी करा. दुधाची काय क्षमता राहील?
हिची सोळा सतरा लिटरची गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी राहील.
हो, फुल गॅरंटी.
पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटीत गाय खरेदी करायची असेल तर शाहरुख भाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. आणि पाच नंबरची गाय आहे मित्रांनो. आज सगळ्या टॉप क्वालिटीच्या गिर गाय उपलब्ध आहेत त्यांच्याकडे आणि सगळ्या गायांची दुधाची गॅरंटी, वेलेल्या गायांची.
हो.
जी वेलेली गाय नाही तिची सडाची आणि अंगाची पूर्णतः खात्री दिली जाते.
हा, आणि एकदम समाधान आहे.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
एकदम समाधान.
पाहताय, अशी शांत स्वभावाची गाय आहे. पाहताय, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. जाऊ दे शाहरुख भाई,
हम्म?
जाऊ दे.
चा.
गाय खरेदी करायची असेल तर मित्रांनो, पाच नंबरची गाय आहे. काशेचा आकार पाहून घ्या, सडांची रचना पहा. शाहरुख भाई, ही सहा नंबरची गाय काय सांगितलं म्हणली हिचं?
हा, पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. व्यवहारात बसल्यावर दाताला कशी आहे?
होईल, मागं पुढं होईल. चार दाते.
किती वेताची आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दूध किती आहे सध्या?
आता दूध नाही, गाभण आहे.
गाभण आहे का?
हो.
किती देऊ शकते?
बारा लिटर दूध देते.
बारा लिटर देईन का? मित्रांनो, ही सहा नंबरची गाय आहे, पांढऱ्या क्वालिटीमध्ये पाहताय.
हो. का?
तिचे चारही नख काळे आहेत, शेपूट गोंडा काळा आहे आणि गायची क्वालिटी अशा प्रकारची आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. बाई, सात नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
तिचे सांगाल नव्वद हजार रुपये.
फायनल काय होईल?
एक्क्याऐंशीला आपण सोडू फायनल.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
सतरा लिटर देईन, सोळा सतरा लिटर.
सोळा सतरा लिटर.
हो.
पाहताय मित्रांनो, गायची काशाची क्वालिटी पहा आणि गाय खूप मोठ्या मापाची आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. दुधाची काय क्षमता म्हणली? सोळा सतरा लिटर देईल.
हो, सोळा सतरा लिटर.
मित्रांनो, ही सात नंबरची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो. पाहताय, काशीचा आकार खूप मोठ्या मापाचा आहे आणि गायीला क्वालिटी सुद्धा आहे. पाहताय, शांत स्वभावाची गाय आहे. शिवाय कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, काशीचा आकार.
चा चा
शाहरुख भाई, ही आठ नंबरची गाय आहे, काय किंमत म्हणली हिची?
सत्तर हजार रुपये सांगायला आहे, पासष्ट हजार रुपये सोडू आपण फायनल.
हा, पाहताय मित्रांनो, पासष्ट हजार तुम्हाला ही पहिला रो कालवड उपलब्ध आहे. दाताला कशी आहे?
चार दाते.
चार दात कालवड आहे मित्रांनो. माथा पाहून घ्या गायचा, वशिंड पहा, गायची क्वालिटी पहा. खरेदी करायचं असेल ती गाय तुम्हाला उपलब्ध आहे. किती हजारात?
पासष्ट हजार रुपये मध्ये फायनल.
पासष्ट हजारात मित्रांनो टॉप क्वालिटीची गिर गाय आहे. पाहताय माथा वगैरे, कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
शाहरुख भाई, नऊ नंबरची गाय आहे, काय किंमत लावली?
एकदम समाधानी अशी बघायची.
हा, शांत स्वभावाची. काय किंमत लावली?
तिची सांगाल पासष्ट हजार रुपये.
साठ हजारात फायनल होईल.
हा, साठ हजार देऊन टाक.
दुधाची काय क्षमता राहिली हिची?
ही बारा तेरा लिटर दिन दूध.
बारा तेरा लिटर देईल.
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर नऊ नंबरची गाय आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहता अशी क्वालिटी आहे गायला.
चल.
पाहताय, आणि शांत स्वभावाची गाय आहेत मित्रांनो. पूर्णतः दुधाची खात्री असते यांच्याकडे वेलेली गायची, आणि वेलेली गाय नसेल तर सडाची खात्री असते, त्यामुळे कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
हट.
शाहरुख भाई, ही दहा नंबरची गाय आहे, काय किंमत लावली हिची?
एक लाख एकवीस हजार सांगतो आपण.
एक लाख एकवीस हजार. मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर पाहताय क्वालिटी गायची. शाहरुख भाई गायच्या पलीकडून आहे, अलीकडून.
वीस लिटरची गॅरंटी देऊ आपण ही गायची.
हा, वीस लिटरची फुल गॅरंटी.
वीस लिटरची फुल गॅरंटी देऊ कोणाला बी.
पाहता मित्रांनो, गाय कच्ची आहे, कोणाला खरेदी करायची असेल.
वीस दिवस टाइम आहे परत तिला.
शांत स्वभावाची गाय आहे आणि खूप मोठ्या मापाची गाय आहे.
हा,
खरेदी करायची असेल वीस लिटरची गॅरंटी आहे गायची पूर्णतः. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. दहा नंबरची गाय आहे. पाहताय अशी मोठ्या मापाची गाय आहे. मित्रांनो, ही अकरा नंबरची गाय आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर शाहरुख भाई काय किंमत होईल हो?
एक्कावन्नला द्यायची फायनल.
एकावन्न हजारात द्यायची.
हो.
दुधाची काय क्षमता राहील हिची?
तेरा चौदा लिटरची क्षमता राहील.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असते तुम्हाला तर मालकांचा नंबर दिलाय आपण, स्क्रीनवर नंबर आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करू शकता. आपण अकरा गायचे व्हिडिओ काढलेले आहेत आता. पाहताय अशा पद्धतीच्या गायी आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
म्हणजे काढायला असतं का?
पाहताय ही पांढरी गाय स्पेशल आहे. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. गायच्या जाती पाहून घ्या, क्वालिटी पहा. जसं बजेट असेल त्या बजेटमध्ये तुम्हाला गाय उपलब्ध आहे मित्रांनो. पन्नास हजारापासून पुढे गायच्या किमती आहेत सरासरी. अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.